नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, पा करणारा माणूस कधी थांबत नाही. तो कोणत्याही पदावर असो, त्याचं कार्य तो चालूच ठेवते. उदाहरण घ्या, आपल्या यवतमाळ वाशीम लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार संजय भाऊ देशमुख यांनी कामाचा झपाटा चालू केलेला आहे. कालचं उदाहरण झालं, आज पहा आपले भारताचे रस्ते मंत्री नितीनजी गडकरी साहेब यांना संजय भाऊ देशमुख यांनी निवेदन दिलं. करणारा माणूस कोण्याही पदावर असो, तो त्यांचं कार्य चालूच ठेवते. उदाहरण घ्या, आपल्या यवतमाळ लोकसभेचे खासदार, नवनिर्वाचित खासदार संजय भाऊ देशमुख यांनी केंद्रीय मंत्री, केंद्रीय रस्ता मंत्री, केंद्रीय रस्ते मंत्री आपले नितीनजी गडकरी साहेब यांची मुलाखत घेतली संजय भाऊ देशमुख यांनी. आपल्याला दिसत आहे मित्र, त्यासोबत लगत लगत चर्चा केली, जवळपास अर्धा तास चर्चा केली. त्या चर्चेमध्ये आपल्या मतदारसंघातले प्रश्न मांडले आणि या बाजूच्या भागातले प्रश्न मांडले आणि रस्ता आपला दिग्रस ते आर्णी मार्गे यवतमाळ जाणारा महामार्ग जे आहे त्या महामार्गावर टोल नाके आहेत. टोल नाक्याचं अंतर 60 किलोमीटरपेक्षा, 7 किलोमीटरपेक्षा कमी अंतर आहे आणि कमी अंतर असताना दोन वेळा एका गाडीचा तेवढ्या अंतरावर टोल घेता येत नाही त्यांच्या रस्ता नियमानुसार. परंतु आपल्या आर्णी रोडवरील तुपटाकळीजवळ असलेला, सावंगा ते तुपटाकळीजवळ असलेला टोल नाका, या टोल नाका आणि इकडे भाम, आर्णी ते भाम जवळ असलेला टोल नाका यांचं अंतर फक्त 60 किलोमीटरच्या अंतर येते मित्र. आणि म्हणून तुपटाकळी जवळील टोल नाका त्वरित बंद करा असे निवेदन आपले खासदार वाशिम यवतमाळ लोकसभेचे खासदार संजय भाऊ देशमुख यांनी केंद्रीय रस्ते मंत्री नितीनजी गडकरी साहेब यांच्यासोबत चर्चा करून दिलेली आहे आणि त्यांना सांगितलं की तुम्ही हा काम करू शकता, तुम्ही त्या विभागाचे मंत्री आहात. संजय भाऊने तिथं हट्ट धरल्यासारखा धरला आणि त्यांना सांगितलं की टाकळीपतचा टोल नाका कायमचा बंद करा असे निवेदन पत्रामध्ये त्यांनी निवेदन दिलेलं आहे आणि तो काम लवकरच होणार आहे. तसेच वाशिम ते हिंगोली मार्ग महामार्ग, वाशिम ते हिंगोली महामार्ग, तामसी नाका, अकोला नाका, पुसद नाका या ठिकाणी वाढती लोकसंख्या पाहता त्या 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 रोडचे काम झपाट्याने लवकर दुपदरीकरण करा आणि त्या ठिकाणी लवकरात लवकर कामं करा. त्यासोबत हायवे निवेदनामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे, ते निवेदन दिलेलं आहे. म्हणण्याचा अर्थ मित्र हो, संजय भाऊ देशमुख यांनी आपल्या भागाचे रेल्वेचे काम झपाट्याने चालू करण्याचे सांगितले रेल्वे मंत्र्याला भेटून आणि सोबतच रस्ते मंत्री, केंद्रीय रस्ते मंत्री नितीनजी गडकरी नागपूर यांची मुलाखत घेतली असता टाकळीजवळील टोल नाका बंद करण्याचे सांगितलं. काय बंद करण्यास सांगितलं? कारण त्या गाडीवाल्याला, वाहनवाल्यांना एवढा फटका बसला, आर्थिक फटका म्हणतो त्याला आपण. आर्थिकदृष्ट्या डबल डबल टिबल टिबल वाहनाच्या गाड्या जातात आणि एक 60 किलोमीटरच्या अंतरावर त्यांना दोन वेळ त्यांना ते द्यायला लागते टोल नाका. म्हणून हे कायमचा बंद करा, असे निवेदन आपल्या लोकसभा वाशिम यवतमाळ लोकसभेचे खासदार आदरणीय संजय भाऊ देशमुख यांनी केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांना दिलेले आहे आणि ते काम लवकरच होणार आहे, गतीला लागणार आहे. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi News, Digras, Yavatmal.